अंबप येथील ग्रामसभेमध्ये ऐतिहासिक निर्णय, विधवांनाही मिळणार समाजामध्ये सन्मानाचे स्थान. हातकणंगले तालुक्यातील अंबप ग्रामपंचायतीच्या वतीनं सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपसरपंच आसिफ अबुबकर मुल्ला यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर लोकनियुक्त सरपंच दीप्ती माने यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. अंबपच्या ग्रामसभेमध्ये आधुनिक भारताच्या आणि पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टीने एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. गावामध्ये कोणत्याही प्रसंगाने विधवा झालेल्या महिला भगिनींना समाजामध्ये सन्मानाचं स्थान देण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
स्त्रीचे स्त्रीधन सौभाग्याचे अलंकार हे विधवा स्त्रीने परिधान केलेलेच राहतील. समाजामध्ये रूढ असणाऱ्या अनेक रूढी, परंपरा, प्रथा यांना छेद देण्याचं काम यावेळी करण्यात आलं. पती निधनानंतर स्त्रीच्या पायातील जोडवी, कपाळावरील कुंकू, गळ्यातील मंगळसूत्र आणि हातातील बांगड्या हे काढून घेण्याची प्रथा ही पूर्वापार चालू आहे. या प्रथेला छेद देण्याचं काम अंबप ग्रामपंचायतीनं केलं आहे. या निर्णयास सर्व ग्रामस्थांनी एकमुखाने पाठिंबा दिला. यावेळी गावातील अनेक महिलांनी आपली मते व्यक्त केली.
सगळ्या महिलांनी किंवा सगळ्या गावातल्या ग्रामपंचायतमध्ये जे पुरुष आहेत त्या तरुण महिलांचा तो प्रसंग येतोय त्याला सगळ्यांनी हे केलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे त्या महिलेला. आता आज आपल्या गावात एक अशी महिला होती की तिला इथून तिथे स्टँड पर्यंत जायला सुद्धा भीती वाटत होती. नवरा मेल्यानंतर तिनं M A B A B Ed आपल्याच कॉलेजमध्ये केलं. आज तिचा मुलगा इंजिनियर झालाय. सुरुवातीला तिला खूप त्रास झाला. ती येताना काकी म्हणायची मला इथं यायला कसं वाटतं. मी ग्रामपंचायतच्या कोपऱ्यापर्यंत तिला घालवता येत होतो. आणि आता ती त्यामुळे ती धाडशी झाली, मुलं घडवली तिनं. अशा महिलांनी बाहेर पडायला पाहिजे. आणि ही आपल्याच महिलाच आहे आपल्या सगळ्या तिला नाव ठेवतात, टिकली लावली, गळ्यात घातलं, वाकून बघणं, तिची चेष्टा करणं, हे थांबावं आणि विदुरमुक्त गाव व्हावं अशी म्हणजे अपेक्षा आहे आमची महिलांची सगळ्या. त्यामुळं काय महिला ज्या महिलेवर प्रसंग येतो त्याच महिलांना हे माहीत असते ना की काय झाले. आणि महिलाच महिलेला खेचते, तर कुणीही कुणाला खेचू नये. ग्रामपंचायत हा सगळ्यांना कुठं जर तरुण काय जर वयोवृद्ध झाले असेल तो भाग वेगळा, पण जर तरुणपणात जर गेला असेल तर तिने तर बाहेर पडायला पाहिजे. मुलाचं संगोपन कसं कसं करणार मग ती? त्यामुळे सगळ्या.
यावेळी अनेक विषयांवरती चर्चा करण्यात आली. उपस्थित प्रश्नांना लोकनियुक्त सरपंच दीप्ती माने यांनी सर्वच प्रश्नांची अगदी समर्पकपणे उत्तरं दिली.
विशेष म्हणजे ही ग्रामसभा संपल्यानंतर विधवा महिलांना हळदी कुंकू लावून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली. त्यानंतर सभेची सांगता झाली. या ग्रामसभेस गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळाचे कार्यकर्ते व आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे या ग्रामसभेस बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. ग्रामपंचायत अधिकारी डी व्ही शिंदे यांनी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम पाहिलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.